नमस्कार. या आज आमचा गॅस गेलाय. सकाळपासून ना चहा नाही ना जेवण काय बनवलंय. जे होतं ते खाल्लं. कामावर पण मला डबावर भात दिला तर ते खाल्लं. चटणी आणि भात सगळे तेच खाल्लंय. आता आडवा गॅस पाडली खाली आणि थोडं चालू झालं तेवढं चहा शिजवते. आता 5-6 वाजल्या, त्या चहा पितोय. स्वप्नील आणि खेनी गेलेत इले ते इंडक्शन आणायला, इले म्हणजे लाईटीवरची शेगडी बघायला. ते आणल्यावर ते थोडं जेवण बनवणार आहे. तोपर्यंत तर चहा शिजते न शिजते माहिती नाही. आता ही गॅस सकाळपासून तर आम्ही काय बनवलंच नाही जेवण. फक्त होतं तेवढा भात चटणी तेच खाल्लं. या मंचुरियन खायला. आज आमचं गॅस गेलं म्हणून आम्ही वरचंच खायला. हे खा ते खा. भात खाल्ला सकाळी, आमटी होती ते खाल्लं. आता चहा बरोबर नाश्ता म्हणून मंचुरियन आणून मागून खायला. जेवण नाही काय नाही आमचं. आपण चहा बिस्किट तेवढं खायचं. भूक लागली म्हणून नाश्ता मंचुरियन आणलं. तू पण खा ग तसंच.
हा.
तिखट केलंय रे, झणझणीत झालंय. तिखट छान केलंय झणझणीत. हे घ्या तुम्हाला चहा आणि बिस्किट पण घ्या. हे वैष्णव, हे घे तुला पण चहा घे. बस खाली बस इथंच. हे बिस्किट घे. हे स्वप्नील, हे घे तुला. आणि अवधूत, हे तुला घे. थंड होते, पहिलं चहा घ्या, नंतर मंचुरियन खावा. गॅस नाही आता गरम करायला. पहिलं चहा घ्या. हे घ्या अवधूत. तुला दिले का रे स्वप्न?
नाही.
हे घे.
तुला?
मला एक, मला बिस्किट नाही खावा.
हे घे, दोन घे माझ्यातले.
ए नग, मला खावा वाटत नाही.
पकड.
हे मी मंचुरियन खाणार आहे तिखट. ए खावा रे सगळेजण खावा, चहा प्या, बिस्किट खावा.
पंखा.
याची गाठ कशी मारलाय तो?
अरे कुठल्या म्हणजे बांधलं?
कापायला सुरी घे जरा, चाकू.
आता कुचकत आहे, तोडते तोडते.
थांब थांब मम्मी.
आपण आला सफाई भांडे पाहिजे म्हणाला.
माहित आहे, ते वापरलं सामान.
हे कमी जास्त कसं करायचं माहिती आहे का?
बटणं असतात ना.
1800 रुपयाला.
1800 रुपये. चाकू घे ना पटपट कापाला.
थांब थांब.
चाकू घे.
एक कार्ड आहे दिले, एक वर्षाची वॉरंटी आहे.
सीजर किधर गया? या टायमाला.
चाकू आणून दिले होते ना, ते पावती दिली तुम्हाला.
आज ना आमचे 100 सबस्क्राईब पूर्ण झाले. आमच्या घरात नवीन शेगडी आलं. काय म्हणतात त्याला? इंडक्शन ना?
हा.
इंडक्शन आलं.
थांब थांब.
लाल बटन नाही आलं, पण इंडक्शन आलंय.
कार्ड फुल दोन टाकून पैसे दिले. पाणी घेऊन जरा थांबवून नाही करा.
आपण गॅस याचीच तर वापरायचं. गॅस आल्यानंतर काढून पॅकिंग करून ठेवून द्यायचं.
पण घाण करू नका, नंतर उंदरं वाट लावतील.
खाली घे ना, खाली घे.
स्वागत कर.
तो कवर राहू दे. थोडं वायर यायला लई लांब नाही, खाली हे घ्यावं लागेल.
मग तिथेच आहे, तुम्ही कराल ना.
बोर्ड घ्यायचं, बोर्ड.
हे बंद चालू आणि करायचं.
ऑन ऑफ. हे वाढवायचं आहे, कम करायचं आहे. हे टायमिंग वर आहे.
हे बघा, आमचा आज गॅस गेलतो म्हणून आम्ही काय कुठे बनवायचं, काय करायचं, कुणाला मागायचं म्हणून हे इंडक्शन विकत आणले. आता कितीला भेटलं? 1800 रुपयाला.
1800 रुपयाला.
तर आता आज जेवण ह्याच्यावरच बनवायचं आहे, गॅस येत तर. आता गॅस आज येते उद्या येते माहिती नाही, उद्या परवाची 2 दिवसात.
मम्मी, हात म्हणजे काय ग?
ते दाबण्यासाठी होतं. असं.
आणि हे हा थांब, हे मम्मी.
चालू करून बघू काय? चालू. तुला काय तर भांडं ठेवावं लागेल. थांब, मी दुधाला ठेवतो.
दुधापासून स्टार्टिंग कर बबी.
हे नाही चालत वाटतं.
अगं, ते हात दाब दाखवले ते दाब ना. ए मम्मी.
थांब ना. हे बघा, ह्याच्यात दूध गरम करायला ठेवलं, जर्मनचं भांडं ह्याच्यावर चालत नाही आणि या स्टीलच्या भांड्यात ठेवलं तर दूध लगे गरम झालं पटकन. म्हणजे ह्याच्यावरती इंडक्शनवरती जर्मनचे भांडे चालत नाही, फक्त ठेवला तर स्टीलचे भांडे ठेवायचं. मी बंद करते आता, दूध गरम झालंय. आता डाळ भात लावूयात शिजायला. पहिले ह्याच्यावरती आम्ही फक्त दूध गरम केलंय, आता डाळ भात लावूयात, भाकर टाकू. आणि चहा तर झाला आमचा बनवून सनी, आता उद्या बघूया.
मम्मी, 1000 दाखवाले.
हजार?
हा. 1600 पर्यंत केला बघा आम्ही.